जनता अशा व्यक्तीला कुठे पाठवायचं हे 2 महिन्यांनी कळेल. कारण ही सत्तेची गरमी, सत्तेची मस्ती असे बोल बोलायला लावतात. खरं तर मीडियाला माझी विनंती असणार आहे की अशा व्यक्तीला किती आपण त्या ठिकाणी प्रसिद्धी द्यायची. जी वृत्ती पोलिसांच्या संरक्षणानं बिचारे महाराष्ट्रातले पोलीस हे इमानने इतबारे प्रामाणिकपणे जनतेची सेवा करत असताना त्याच पोलिसाला धमकावणं, यामुळेच महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेवर जर परिणाम झाला असेल तर अशा नितेश राणेसारख्याच्या वक्तव्यामुळे नेहमी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न राज्यात निर्माण होतो. हे राज्य हिंदूचं नाही, हे राज्य शिवरायांचं आहे, हे राज्य बाबासाहेब आंबेडकरांचं आहे, छत्रपती शाहूंचं आहे, हे राज्य महात्मा ज्योतिराव फुलेंचं आहे. हा एवढा समज जर एखाद्याला असणार नसेल तर तो लोकशाही मानतो का, तो संविधान मानतो का, हा खरा प्रश्न येतो. म्हणून यांचे खाण्याचे दात आणि बघण्याचे दाखवण्याचे दात हे आता ओपन झाले.